मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो मोस्ट अवेटेड व्हिडिओ आहे. आत्तापर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी वारंवार कमेंट केलेली होती की महाराष्ट्रातील टॉप फार्मसी कॉलेजबाबत माहिती द्या. लक्षात घ्या, आत्तापर्यंत मी अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवले नाही, पण वारंवार रिक्वेस्ट आली म्हणून व्हिडिओ बनवत आहे. यामध्ये मी जी कॉलेजची यादी सांगत आहे, मी कुठल्याही कॉलेजला स्वतः प्रमोट करत नाही. फक्त त्या कॉलेजचं एन I R F ranking, त्या कॉलेजचं नॅक ॲक्रिडेशन आहे का, आत्तापर्यंत प्लेसमेंट स्कोअर आणि स्टुडंटचे जे रिव्ह्यू आहेत या सगळ्याचा एकत्रित विचार करून मी ही यादी बनवलेली आहे. एकूण पंधरा कॉलेजची यादी मी बनवलेली आहे आणि टॉप फिफ्टीन अर्थात पंधरा, चौदा, तेरा, बारा या क्रमाने आपण कॉलेजची लिस्ट बनवणार आहे, ती सांगणार आहे. आणि या कॉलेजचा जो काही कट ऑफ आहे तो खूप हाय हाय आहे आणि कॉलेजच्या फीबाबत तुम्हाला शिक्षण शुल्क समितीच्या वेबसाईटवरती मागच्या वर्षी यांची ओपनसाठी किती फी होती ती समजून जाईल. आता फक्त आपण टॉप फिफ्टीन कॉलेजची यादी बघतोय. यामध्ये जो यादीचा क्रम मी बनवलेला आहे, कदाचित हा क्रम तुमच्या मतानुसार थोडाफार व्हॅरी होऊ शकतो, तर तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला कोणतं टॉप फार्मसी कॉलेज यामध्ये वाटतं किंवा हा जो क्रम आहे तो तुम्ही खाली सांगू शकता. तर जास्त वेळ न घालवता आता आपण कॉलेजची यादी पाहायला सुरुवात करूया. यामध्ये पंधराव्या क्रमांकावरती आहे भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ फार्मसी, बेलापूर, नवी मुंबईमध्ये हे कॉलेज आहे. अगदी बेलापूर रेल्वे स्टेशन आणि खारघर रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे. एक चांगलं कॉलेज आहे हे. स्वतः मी एक वेळ या कॉलेजला व्हिजिट दिलेली आहे, चांगलं कॉलेज आहे. त्यानंतर चौदाव्या क्रमांकावरती जे कॉलेज आहे ते लेडीज स्पेशल कॉलेज आहे, फक्त वुमेनसाठी कॉलेज आहे, C U Shah college of pharmacy, Mumbai. त्यानंतर तेराव्या क्रमांकावरती जे कॉलेज आहे ते आहे मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ फार्मसी. हे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणी असणारं कॉलेज आहे. यांचा एन आर एफ स्कोअर नव्वद आहे. ऑल ओव्हर इंडियामध्ये नव्वदाव्या क्रमांकावरती हे कॉलेज आहे. त्यानंतर बाराव्या क्रमांकावरती जे कॉलेज आहे ते आहे के M Kundnani college of pharmacy, मुंबईमधलं हे कॉलेज आहे. त्या कॉलेजचा देखील तुम्ही विचार करू शकता. यानंतर आपण वळूया अकराव्या क्रमांकावरती जे कॉलेज आहे ते आहे M I T world peace university. Vishwanath दा कराड दादा यांचं जे M I T world peace university आहे त्यांचं पुण्यातलं हे कॉलेज आहे अकराव्या क्रमांकावरती. या कॉलेजचा देखील तुम्ही विचार करू शकता. त्यानंतर दहाव्या क्रमांकावरती जे आहे टॉप टेनमध्ये ते आहे भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ फार्मसी, कोल्हापूर. कोल्हापूरमधलं कॉलेज आहे. लक्षात घ्या, ही महाराष्ट्रातील टॉप फिफ्टीन कॉलेजची यादी बनवत असताना आपण कुठल्याही स्पेसिफिक शहराचा विचार केलेला नाही, पूर्ण महाराष्ट्रातील ही कॉलेजेस आहेत. यानंतर आपण एक व्हिडिओ बनवू ज्यामध्ये स्पेसिफिकली मुंबई, पुणे, औरंगाबाद असे जे काही महाराष्ट्रातील शहरं आहेत स्पेसिफिक जिथे विद्यार्थी इच्छुक असतात ॲडमिशन घ्यायला, त्या एरियातील टॉप कॉलेज आपण नंतर पाहू. हे ऑल ओव्हर महाराष्ट्रामधील कॉलेज आहेत. त्यानंतर नवव्या क्रमांकावरती जे कॉलेज आहे ते आहे Y B Chavan college of pharmacy, Aurangabad. औरंगाबादमधलं college आहे. बी फार्म एम फार्मसाठी एक चांगलं टॉप रेप्युटेड कॉलेज आहे. त्यानंतर आठव्या क्रमांकावरती कॉलेज आहे श्रीमती किशोरीताई कॉलेज ऑफ फार्मसी. हे आहे कामठी, नागपूरमध्ये येणारं कॉलेज आहे. यानंतर सातव्या क्रमांकावरती आपण जे कॉलेज घेतलेलं आहे ते R C Patel college of pharmacy, Shirpur जे आहे ते आपण घेतलेलं आहे. हे एक चांगलं कॉलेज आहे. N R F ranking score यांचा सेहेचाळीस आहे.
त्यानंतर पुढचं कॉलेज आहे सहाव्या क्रमांकावरती Doctor D Y Patil College of Pharmacy Pune. पुण्यामधले हे वेल नोन कॉलेज आहे, चांगलं कॉलेज आहे, त्या कॉलेजचा देखील आपण विचार करू शकता. सहाव्या क्रमांकावरती आहे Doctor D Y Patil College of Pharmacy Pune, या कॉलेजचा देखील तुम्ही विचार करू शकता. त्यानंतर पाचव्या क्रमांकावरती आहे बी एन सी पी, मुंबईमधलं कॉलेज आहे, टॉप फार्मसी कॉलेजमध्ये हे एक येतं, त्याचाही तुम्ही विचार करू शकता. त्यानंतर चौथ्या क्रमांकावरती आहे Bombay College of Pharmacy. Bombay College of Pharmacy well known college आहे, इथला देखील कट ऑफ साधारणपणे नव्याण्णवच्या आसपास जात असतो, एक टॉप फार्मसी कॉलेज आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती टॉप थ्रीमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती कॉलेज आहे पुणे कॉलेज ऑफ फार्मसी, भारती विद्यापीठचं हे कॉलेज आहे. पुणा कॉलेज ऑफ फार्मसी एक वेल नोन कॉलेज आहे, याचा देखील तुम्ही विचार करू शकता. त्यानंतर टॉप टू दुसऱ्या क्रमांकावरती कॉलेज येतं नरसी मोनजी इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट, हे मुंबईमध्ये कॉलेज आहे, प्रायव्हेट कॉलेज आहे, फी यांची खूप जास्त आहे, पण त्या ठिकाणी असणाऱ्या फॅसिलिटी, प्लेसमेंट या सगळ्या गोष्टीचा विचार करता टॉप टूवरती हे कॉलेज आहे. इथलं देखील मे इथलं देखील मेरिट आहे ते खूप हाय लागत असतं. आणि त्यानंतर टॉप वन पहिल्या क्रमांकावरती कॉलेज आहे, सगळ्यांना तुम्हाला माहीत आहे, या कॉलेजला ॲडमिशन घ्यायला सगळे इच्छुक आहेत, गव्हर्नमेंट कॉलेज आहे. कोणतं कॉलेज आहे? I C T Institute of Chemical Technology Mumbai. तर ही जी रँकिंग सांगितलेली ती मी माझ्या मते जी मला रँकिंग वाटते ती सांगितलेली आहे. कदाचित यामध्ये तुम्हाला वाटणारं कॉलेज दोन तीन क्रमांक चेंज होऊ शकतो, पण हे सगळे कॉलेज आहेत ते महाराष्ट्रातील टॉप फार्मसी कॉलेज आहेत. टॉप पंधरामध्ये यांना मी कन्सिडर केलेलं आहे. आपण हळूहळू मुंबई, त्यानंतर पुणे, औरंगाबाद, नागपूर अशा रिजननुसार टॉप फार्मसी कॉलेजची यादी बनवू. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पहिल्यांदा आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब चॅनलवर आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. फार्मसी ॲडमिशनबाबत तुम्हाला पर्सनल गायडन्स हवा असेल तर तुम्ही आपली Admission मेंबरशिप जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या डिटेल्स दिलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.